नागरिकांनी स्मार्ट वीज मीटर बसवायला विरोध करत जोडलेले मीटर पुन्हा बसविण्यास वीज वितरण कंपनीला भाग पाडले. महावितरण कंपनीने स्मार्ट मीटर बसवण्यास सुरुवात केली आहे. कुपवाडमधल्या प्रभाग क्रमांक 8 मधील नागरिकांनी आक्रमक होऊन पुन्हा पूर्वीचेच मीटर जोडायला लावले. आनंदनगर कुपवाड इथं वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पोलिसांना पाचारण केले. कायद्यानुसार कोणते मीटर असावे हा ग्राहकांचा अधिकार आहे. त्यामुळे पोलिसांनी परस्पर नागरिकांची सहमती घेतल्याशिवाय स्मार्ट मीटर बसवू नका असेही सांगितले. साधारणतः 25 ते 26 ठिकाणी बसवलेली स्मार्ट मीटर काढून जुने मीटर बसवण्यात आले. सकाळी 11:30 वाजल्यापासून ते रात्री 9:30 पर्यंत सदरचा प्रकार चालू होता. यावेळी नागरिक चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. यावेळी मनोज लांडगे, शब्बीर शेख, बिरुदेव म्हारगुडे, संदीप मोरे, नामदेव ओलेकर काका, अशोक शिंदे, गजानन तिरमारे, गजानन बिसले, समाधान टकले तसेच सर्वपक्षीय कृती समिती नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर, उमेश देशमुख, शंभूराज काटकर, आसिफ बावा, गजानन साळुंके, रुपेश मोकाशी, महेश खराडे, मयूर बांगर, अवधूत गवळी, रज्जाक नाईक, युसुफ उर्फ लालू मिस्त्री हे देखील उपस्थित होते.